नमस्कार, मी मधू पाटील, शिरीष सेठ घरत, जिल्हा प्रमुख उत्तर रायगड, शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वाढदिवसानिमित्त मी कॉलनी फोरमच्या वतीने, त्याचबरोबर समस्त खारघर शिवसैनिकांच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लाभो, तसेच आई तुळजाभवानी त्यांच्या मनोकामना राजकीय असतील किंवा व्यक्तिगत असतील किंवा सामाजिक असतील त्या पूर्ण करू अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
काय वाटतं, शिरीषदादा घरत एक व्यक्ती म्हणून कसं पाहता तुम्ही?
नाही, व्यक्ती म्हणून खरोखर ते एकदम मनमिळाऊ आणि सुस्वभावी आणि शांत स्वभावाचे आहेत. तरी त्यामुळे त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचा बऱ्यापैकी गोतावळा किंवा जमावडा असतो. तर त्या अनुषंगाने त्यांच्या स्वभावावरनं लक्षात येतो की त्यांनी जी शिवसेनेची इथं बांधणी केली ती खरोखर उत्कृष्टरित्या आहे. तरी परत एकदा समस्त शिवसैनिकांच्या वतीने आणि कॉलनी फोरमच्या वतीने शिरीष दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.